मित्रांनो नमस्कार. Mumbai एक आर्थिक राजधानी आहे. सर्व राजकीय पक्षांचं लक्ष या Mumbai शहरावर असतं. एवढ्यासाठी नव्हे की इथे अमराठी marathi हे सतत वाद सुरू असतात किंवा इथे छत्तीस विधानसभेचे मतदारसंघ आहेत, सहा लोकसभेचे आहेत, ते तर आहेच. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच Mumbai शहरामध्ये सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, ती म्हणजे Mumbai महानगरपालिका. वर्षाला जवळपास पंचेचाळीस हजार कोटींचं जिथे बजेट आहे तिथे आपला हक्क असावा, आपल्याला त्यातून मोठी मलई मिळावी असं प्रत्येक राजकीय पक्षाला वाटत असतं. आणि सर्वात मोठं जर महत्वाकांक्षा बाळगून कोण असेल सध्या तर आहे तो भाजप. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार आपल्यासाठी राजकारणातला विषय घेऊन आलो आहे. आता निवडणुका कधी होणार कधी होणार कधी होणार याची चर्चा सुरू असताना कोणी म्हणतं की आता ते नोव्हेंबरमध्ये होईल, कोणी म्हणतं की दोन हजार सव्वीस उजाडेल, कारण भाजप तयार नाहीये. भाजपने निवडणूक लढवण्यासाठी सर्वात पहिली ए Plan तयार केला होता. ए Plan का, तर Mumbai शहर हे भाजपला हवं आहे. दोन हजार चौदा पासून जेव्हापासून मोदी सरकार केंद्रात आलं तेव्हापासून नेहमीच भाजपला वाटतं की Mumbai वर आपला कब्जा असावा आणि त्यासाठी भाजपने दोन हजार सतराला स्वबळावर लढून नशीब आजमावलं. ब्याऐंशी जागा मिळाल्या. त्या ब्याऐंशी जागेपैकी जवळपास अठ्ठेचाळीस जागा अशा आहेत जिथे गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय आहेत. आजही भाजपला हेच वाटतं की आपल्याला Mumbai महानगरपालिका ताब्यात असावी. त्यासाठी सुरुवातीला भाजपने काय केलं की निवडणुका ठीक आहे नोव्हेंबरमध्ये झाल्या तर त्यांचा ए Plan रेडी होता. तो Plan असा होता की Raj Thackeray आणि शिंदे यांना एकत्र करायचं आणि महाविकास आघाडीच्या विरोधात उभं करायचं. त्यामुळे साहजिक marathi मताचं विभाजन होणार, त्याचा फायदा हा थेट भाजपला होणार. इतका सुंदर Plan त्यांचा होता. पण त्या प्लॅनवर पाणी फिरलं, कारण Raj Thackeray उद्धव ठाकरेंना भेटायला गेले, त्यानंतर दोघांची मैत्री जमली, याराना जमला. marathi माणसांमध्ये एक कुतूहल म्हणा, उत्साह म्हणा की नाही हे दोन बंधू एकत्र आले तर त्यांना मतदान करायचं आहे. मग भाजपने अंतर्गत Survey केला. त्या सर्वेमध्ये असं आढळून आले की Mumbai शहरामध्ये बावन्न टक्के मतं ही जर राज आणि उद्धव एकत्र आले तर त्यांना पडतील, एकतीस टक्के मतं भाजपला पडतील. त्यामुळे जर एकतीस टक्के आणि दुसरीकडे जर बावन्न टक्के तर असं होईल की गणित की एकशे दहा ते एकशे पंधरा जागेवर हे ठाकरे बंधू येऊ शकतात आणि भाजप ब्याऐंशी वरनं सत्तर किंवा पासष्ट कडे येऊ शकते. त्यामुळे मग भाजपने थोडाफार असा विचार केला की राज आणि उद्धवना वेगळं कसं करता येईल, तो प्रयत्न त्यांचा सुरू आहे. पण त्याच्यात जर यश आलं नाही तर करायचं काय, तर त्यांनी मग Plan बी तयार केला. आता Plan बी काय, तर त्यात दोन गोष्टी आहे. पहिला म्हणजे ठाकरे गटाला प्रचंड त्रास द्यायचा, त्यांच्याकडनं त्यांचे नगरसेवक, त्यांचे नेते यांना आपल्याकडे किंवा शिंदेच्या गटाकडे कसं खेचता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक जे चिन्ह आणि पक्ष जे प्रकरण सुप्रीम court आत चालू आहे ते किमान स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी लागणार नाही याकडे आता भाजपचं लक्ष आहे. हा Plan तयार करताना जर कोणाला Lottery लागली असेल, म्हणजे आपण असं म्हणूया की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र येण्याने किंवा यांचा याराना हा कोणाच्या पथ्यावर पडला असेल, कोणाला Lottery लागली असेल तर ती Mumbai शहरामध्ये Lottery लागली आहे Eknath Shinde यांच्या Shiv Sena ला. त्याला कारण असं होतं की भाजप सोबत जर शिंदे लढणार तर त्यांच्या जागा Mumbai मध्ये येणार. शिंदे जर स्वबळावर लढले किंवा राज ठाकरेंबरोबर गेले तर तेवढ्या जागा त्यांच्या पदरात पडणार नाही. आज ठाण्याप्रमाणे शिंदेना Mumbai तही वर्चस्व हवं आहे. त्यासाठी त्यांनी काय केलंय की ठाकरे गटाचे अनेक माजी नगरसेवक, काही पदाधिकारी हे फोडलेले आहेत आणि ते फोडताना त्यांना त्यांना ऑफर काय आहे तर त्यांना कंत्राटा दिली आहे. म्हणजे कंत्राटा म्हणण्यापेक्षा त्यांना निधी दिलाय, विकास निधी, की तुमच्या एरियामध्ये दोन करोड वापरा, तीन करोड वापरा. आणि या ज्या माजी नगरसेवक आहेत किंवा पदाधिकारी आहेत तेव्हा त्यांना त्यातून मिळणारी टक्केवारी. त्यामुळे अनेक माजी नगरसेवक हे शिंदेनी फोडले. त्यामुळे शिंदेना असं वाटतं की आपण जर जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास माजी नगरसेवक फोडले आहेत तर ते सहज निवडून येतील. पण ते कधी येतील तर भाजप सोबत येणार तेव्हा. पण भाजपने काय केलं होतं, भाजपने असं ठरवलं होतं की आपण स्वबळावर लढायचं आणि Raj Thackeray आणि शिंदेना एकत्र करायचं. पण आता परिस्थिती हळूहळू बदलत चालली आहे. भाजपला कळून चुकलंय. भाजपलाच नाही तर आणखीन काही जे दोन खाजगी Survey आले त्याच्यात हेच म्हटलं गेलंय की राज आणि उद्धव एकत्र आले तर शंभरचा आकडा ते पार करू शकतात. आज दोनशे सत्तावीस मतदारसंघ Mumbai मध्ये आहेत, त्याच्यामध्ये marathi आणि मुस्लिम मतदार जर एक झाले तर जवळपास एकशे चोवीस मतदारसंघामध्ये या दोघांचा प्रभाव आहे, वर्चस्व आहे. त्यामुळे भाजपला साहजिकच टेन्शन आहे. आणि मग भाजपने बी Plan तयार केला की आम्ही महायुतीतच लढू. महायुतीत म्हणजे काय, तर मग शिंदेना आणि अजितदादांना सोबत घ्यायचं, जास्ती जागा स्वतःकडे ठेवायच्या, म्हणजे जवळपास दीडशेच्या आसपास जागा हे स्वतःकडे ठेवतील, एक साठ जागा शिंदेना देतील, एक बारा ते पंधरा जागा अजितदादांना देतील आणि महापालिका निवडणूक लढवतील. सध्या भाजपसोबत दुसरा पर्याय नाही. हा यदा कदाचित जर उद्धव आणि राज एकत्र आले नाही ठरल्याप्रमाणे आणि Uddhav Thackeray पुन्हा महाविकास आघाडीच्या मागे गेले, राज स्वबळावर लढले, तर मग Mumbai भाजपच्या ताब्यात जाणार हे शंभर टक्के. पण आता राज आणि उद्धव एकत्र येणार ही जी चर्चा आहे किंवा या दोघांमध्ये जे मनोमिलन आहे किंवा दोघांच्या ज्या एकमेकांना भेटण्याच्या ज्या फेऱ्या आहेत त्या वाढल्या आहेत, त्यामुळे जर कोणाला Lottery लागली असेल तर ती लागलेली आहे Eknath शिंदेना. कारण आता जर Mumbai, ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली इथे जर राज आणि उद्धव एकत्र लढणार असतील तर भाजप तिथे स्वबळावर लढण्याची तयारी करणार नाही आणि अशा वेळी त्यांना मदत घ्यावी लागणार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे जे इच्छुक आहेत त्यांना एक कुठेतरी दिलासा आहे आणि त्यांनाही वाटतं की नाही, राज आणि उद्धव एकत्र लढावे, कारण जेव्हा हे दोघं एकत्र लढतील तेव्हाच भाजप शिंदेना जवळ करेल आणि त्यांना जागा देतील आणि निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर राहील. आणि उद्या कदाचित जर सत्ता आली तर त्याच्यामध्ये वाटा हा शिंदेच्या शिवसेनेचा असेल. म्हणजे भाजपचं थोडंफार नुकसान हे राज आणि उद्धव एकत्र येण्याने होणार आहे, परंतु जर कोणाला Lottery लागली असेल तर ती एकनाथ शिंदेना. त्यामुळे Eknath Shinde आणि त्यांच्या सहकार्यांना आणि इच्छुकांनाही असं वाटतंय की नाही, राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं, कारण हे दोघं जर एकत्र आले तर राजकारणामध्ये आपली ताकद वाढेल, भाजपला आपली गरज भासेल आणि आपल्या पदरातही काही जागा पडतील. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.